नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
एचडीएफसी बँकेच्या दौंड शाखेकडून समाजोपयोगी उपक्रम. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा सविस्तर रिपोर्ट. सद्गुरू साईबाबा आश्रमशाळेतील वंचित व गरजू विद्यार्थ्यांना भेटवस्तू वाटप करून एचडीएफसी बँक दौंड शाखेच्या वतीने नाताळ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमासाठी बँकेकडून विशेष निमंत्रण देण्यात आले. नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या कार्यक्रमाला दौंड नगराध्यक्ष दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. नगराध्यक्षांच्या हस्ते मुलांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद व उत्साह पाहून कार्यक्रम अधिकच भावनिक व प्रेरणादायी ठरला. एचडीएफसी बँकेचा हा उपक्रम कौतुकास्पद असून अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक संदेश जातो, असे मत यावेळी नगराध्यक्षांनी व्यक्त केले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.